एकीकडे आपण पाहू शकता की आझाद मैदानकडे जाणाऱ्या रस्त्यावरती आता रॅपिड ॲक्शन फोर्स आहे ती तैनात करण्यात आलेली आहे. दुसरीकडे मराठा आरक्षण आंदोलनातील जे स्वयंसेवक आहेत ते या ठिकाणच्या आंदोलनकर्त्यांना सूचना करत आहेत. नेमक्या काय सूचना आहेत?
आमच्या सूचना एवढ्याच आहेत की ह्या ठिकाणी जे काय आमचे मराठा सेवक आलेले आहेत ते मोठ्या प्रमाणात आहे, त्यांची मोठी भीड आहे, परंतु त्यांच्यासाठी जे काय अन्न पाणी वगैरे आलेलं होतं त्याच्या ज्या काय गाड्या होत्या त्या सुद्धा काढल्या गेलेल्या आहेत. आम्ही शक्यतो आमच्या सगळ्या असणाऱ्या सेवकाला विनंती करतोय की पोलीस फक्त रस्त्यावर दिसू द्या, आपण सगळेजण फुटपाथवर गरजेचं आहे. हे सरकार न्यायदेवता यांच्या हातातील कुठपुतळी झाली हेच दिसतं. कारण का संविधानाचा जर विचार केला एकोणीस नुसार तर संचारबंदी, भाषणबंदी, राहणं, खाणं, झोपणं यासाठी असणारं संपूर्ण देश मोकळा आहे. परंतु ह्या देशामध्ये हुकुमशाहीची असणारी परिस्थिती असल्यामुळंच आज असणारा तुम्ही रस्त्यावर येऊ नका, खाऊ नका, पिऊ नका. मग सरकारला जर एवढं प्रशासन व्यवस्थित ठेवायचं होतं तर सरकारनं आमच्या आंदोलनाचे चार महिने अगोदरच माहित होतं की एवढ्या प्रमाणात लोक येऊ शकतात, तर त्याची सोय करायला पाहिजे होती. पाच हजाराची असणारी कॅपॅसिटी असणाऱ्या आझाद मैदानामध्ये एवढं मोठं आंदोलन बसणार नाही याची अंदाज घेऊन त्यांनी त्या प्रमाणामध्ये असणारं आंदोलन करायला पाहिजे होतं.
पण कोर्टाचे आदेश आल्यानंतर तुम्ही आता इथे मी पाहतोय की मराठा बांधवांना सांगताय की आझाद मैदानाकडे चाला, नक्की काय ही कशाच प्रकारची सूचना आहे, कशासाठी आहे?
आमचा प्रयत्न एवढाच असेल की कोर्टाची असणारी जी ऑर्डर आहे ते शक्यतो पाळण्याचा प्रयत्न असेल, परंतु आमच्याकडे भीड जास्त आहे त्यामुळे होणार नाही. एखाद्याच्या घरात जर चार माणसं राहत असतील आणि चाळीस माणसं आल्यानंतर त्या घरामध्ये घर भरलं जातं, तशा प्रकारचं हे तर मुंबईच्या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळं ह्या लोकांची चूक नाही किंवा काही नाही आहे, पण जाणीवपूर्वक सरकार न्यायदेवतेला पुढे करते. न्यायदेवतानं सांगितलं की बाबा प्रशासन तुमच्या हातात आहे, तुम्ही प्रशासनाचं काम करा. मुख्यमंत्री म्हणतोय की प्रशासन प्रशासनाचं काम करेल, म्हणजे जेणेकरून मराठ्यांचं आंदोलन चिघळवायचं, मराठ्यांना काट्या लाट्या खाऊ घालायच्या, मराठे बदनाम करायचे. तुम्ही बघितले परवा एक हिरोईन म्हणते मला छेडलं, परवा एक तुमची पत्रकार बहीण म्हणते मला छेडलं, आणि परत हे म्हणतात सगळं खोटं आहे. राव म्हणजे म्हणजे एकंदरीत मराठा बांधवांना बदनाम करण्याचं हे षडयंत्र आहे. त्यामध्ये माझे बांधव मराठा बांधव राहू नये यासाठी त्यांना मी सांगतो की फुटपाथचा वापर करा, शक्यतो बोगद्यातून खालनं जा, जास्त जास्त रस्त्यावर दिसू नका, रस्त्यावर फक्त पोलीसच दिसतील एवढेच असणारी का काळजी घ्या.
या.